भारतीय संविधानाचे 75वे वर्ष देशभर साजरे होत असताना संविधान जागरूकतेसाठी आपले संविधान या पुस्तकाच्या 8व्या आवृत्तीचे प्रकाशन येत्या 3 मेला सायंकाळी 5:30ला बाबूराव धनवटे सभागृह, शंकरनगर येथे करण्यात येणार आहे. बाबासाहेब आंबेडकर द्वारा लिखित भारतीय संविधान यात प्रत्येक भारतीयांचा अधिकार, त्यांचे स्वातंत्र्य, त्यांचे कर्तव्य काय आहेत यांची माहिती प्रत्येक नागरिकाला व्हावी याकरिता संविधान जागरूकतेची आवश्यकता या विषयावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले असून या चर्चासत्राला नागपूरचे जिल्हाधिकारी विपिन इटनकर, जगविख्यात न्यूरोलॉजिस्टिक डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम, जिल्हा परिषद CEO Vinayak Mamuni उपस्थित राहणार असल्याची माहिती या पुस्तकाचे लेखक EZ Khobragade यांनी दिली.
नाही, कसं आहे की ह्या कार्यक्रममध्ये आम्ही सगळ्यांना आवाहन करतो या कार्यक्रमाला. आता लोक किती येतात, आम्ही या माध्यमातूनही आमचं आव्हान आहे की हा संविधानाचे, यापूर्वी पण आम्ही अनेक संविधानाचे कार्यक्रम संविधान फाउंडेशनच्या माध्यमातून केले. आम्ही 2 दिवसाचं संविधान साहित्य संमेलन केलं होतं, विविध विषयांवर चर्चा केली. संविधान सांगत असताना शोषित वंचिताच्या विकासाचे प्रश्न काय, त्यांच्या वस्तीतले प्रश्न काय, त्यांच्या जगण्याचे प्रश्न काय आहे, यावर पण चर्चा होत असते. महिलांना संविधानाने काय दिलं, महिलांचे, युवकांसाठी काय, असे विविध विषयांवर चर्चा होऊ शकते. आता ह्या एकट्या कार्यक्रमात नाही, पण यापूर्वी केलेलं आहे. आम्ही 100 संविधानाची शाळा ऑनलाईन केलेलं आहे. आम्ही संविधान व्याख्यानमाला करत असतो, कधी ऑनलाईन करतो, कधी ऑफलाईन करत असतो. संविधानाची कार्यशाळा घेतो आम्ही, संविधान दूत, संविधान असे विविध कार्यक्रम जे जे आम्हाला वाटतात की आपण केले पाहिजे, म्हणजे आम्हीच करतो असं नाही, तर आता 2005 नंतर समाजामध्ये अनेक लोक संविधान जागृतीचे कार्यक्रम आपल्या आपल्या पद्धतीने करतात. कोणी संविधान यात्रा काढते, कोणी संविधान सन्मान. आता तर आपल्या नागपूरला संविधान सन्मान संमेलन काँग्रेस पक्षाने केलं. म्हणजे आता संविधानाचं महत्त्व समजायला लागलं लोकांनी. तरी अनेक या देशामध्ये आजही 80% लोक आहेत की ज्यांना संविधान म्हणजे काय आणि संविधानाने मी नागरिक म्हणून मला नेमकं काय दिलेलं आहे आणि मी नागरिक म्हणून किंवा या भारताचा नागरिक म्हणून मी संविधानासाठी काय केलं पाहिजे. संविधानासाठी काय करायचं म्हणजे देशासाठी काय करायचं, देश घडवण्यासाठी मी कुठे आहे, तर हे आपल्याला सांगायची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सांगतात ना, मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय आहे, हे त्यांचं राष्ट्रप्रेम आहे, ती राष्ट्रभक्ती आहे. आणि म्हणून देश घडवणे, राष्ट्रनिर्माणाचं काम म्हणजे संविधानाचा जागर आहे. आणि म्हणून त्याचा सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये तो शाळेतून झाला पाहिजे, ते महाविद्यालयातून झाला पाहिजे, तो विद्यापीठातून झाला पाहिजे आणि सगळ्या शासकीय कार्यालयातून झाला पाहिजे. कारण इथे ही काम करणारी लोक आहेत, त्याच्यातनं हा विचार त्यांच्यावर रुजला गेला पाहिजे. तर हा संविधानात भारताचं संविधान आहे. आता संविधानाचा भारत निर्माण करायचा म्हणजे काय करायचं, जसं आपण आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर भारत कधी होईल की जेव्हा समानतेचा भारत तयार होईल. समानतेचा भारत, स्वातंत्र्याचा भारत, बंधुभावाचा भारत, लोकशाहीचा भारत, हा धर्मनिरपेक्षेचा भारत, माणसा माणसामध्ये भेद राहणार नाही, माणसाला माणसाबद्दल प्रेम निर्माण होईल, हे संविधान हेच सांगत असते. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आमचे पद्मश्री डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम सर आणि ज्यांच्या हस्ते पुस्तकाचं आहे ते नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर बिपिन इटनकर आणि नागपूर जिल्हा परिषदचे CO Vinayak Mahamuni यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. हे दोन्ही अधिकारी आहे, चांगलं काम करतात आणि खरं तर नागपूर जिल्ह्यातून ही सुरुवात झाली 2005ला आणि ती देशभर 2015ला एक दशकानंतर पसरली. त्यामुळे नागपूर जिल्हा यांनी दिशा दाखवली असं आपण म्हणू शकतो. तसे ही नागपूर ही धम्मक्रांतीची भूमी आहे, यातनं हा विचार जातो तो जगभर जातो. हे आपल्या देशाचं संविधान आहे, जगात त्याचा शान आहे, त्याचा मान आहे आणि भारताची ओळख जे जगात आहे ते संविधानामुळे ओळख आहे. ते एवढं सुंदर संविधान आहे जिथे जगात त्याची ओळख होते. संविधानाचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान होतो. तर आपण भारतीयांनी आपलं संविधान का समजून घेऊ नये?